तर सध्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सर्वात महत्त्वाची अपडेट ही समोर येते, ज्यात खरं तर मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर आता मोक्का हा लावण्यात आलेला आहे, ज्यात सुदर्शन घुले ते विष्णू चाटे यांच्यापर्यंत आठ एकूण आरोपींना यात मोक्का हा लावण्यात आला आहे. मग या आठ आरोपी कोण आहेत आणि हा मोक्का कायदा नेमका असतो काय आणि यांच्यावर कोणकोणते गुन्हे हे अद्याप दाखल आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग सर्वात आधी यामध्ये कोणकोणत्या आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय हे पाहिलं तर मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर सध्या मोक्का लावण्यात आलाय. तर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनावणे, महेश केदार आणि जयराम चाटे यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत खटला चालणार आहे. तर एस आय टीने हा मोक्का लावला असून त्यांच्याकडे या प्रकरणाचा तपास आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराड हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होता, परंतु वाल्मिक कराडला सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली, त्यामुळे Santosh Deshmukh हत्या प्रकरणात त्याला अटक झालेली नाहीये, म्हणूनच वाल्मिक कराडला मोक्का लावलेला नाहीये. परंतु मग अशात हा मोक्का कायदा नेमका काय असतो आपण हे पाहिलं तर खरं तर राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मोक्का कायदा हा बनवलेला आहे. याच कायद्याचा आधार घेऊन शहरातील संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात खूप सोपं होतं. त्यामुळे मुंबईनंतर पुणे पोलीससुद्धा आता या कायद्याचा प्रभावीपणे वापर या केसमध्ये करू शकतात. तर मग आता मोक्का कधी लावला जातो हे पाहिलं तर गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते, पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर पोलिसांच्या तो रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच नंतर तडीपारची कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते. तरीसुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारची कारवाई केली जाते. त्यानंतरसुद्धा आरोपीमध्ये जर सुधारणा ही होत नसेल तर अशावेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा हा अधिकार देण्यात आलेला आहे. पण आता मोक्काची कारवाई ही कोणावर होते हे पाहिलं तर हप्ता वसुली, खंडणीसाठी एफ आर, सुपारी देणं, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांच्यासारखे संघटित गुन्हे हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. तर मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. तर टोळीतील एखाद्या गुन्हेगाराने किंवा टोळीतील अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या दहा वर्षात दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेलं असणं बंधनकारक असतं. तर पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत वाढवून मिळते. तर या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्षे तुरुंगात राहतात आणि त्यामुळेच त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी ही मोडकळीस आलेली असते. तर आता मोक्का लावण्याची प्रक्रिया काय असते हे पाहिलं तर पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मर्डर, खंडणी, तीनशे सात दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी, तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा मागील दहा वर्षाचा इतिहास असणं कारवाईसाठी आवश्यक आहे, ज्यात दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि यापूर्वी तीन किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे, अशा गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या ज्यांचा हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी जे गुन्हे करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. तर आता मोक्का लागल्यावर शिक्षा काय मिळते हे पाहिलं तर मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. भारतीय दंडविधान संहितेच्या लावलेल्या कलमांखालीच जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम तीन एक नुसार ही देता येईल. ही शिक्षा किमान पाच वर्ष ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा पाच लाखांपर्यंत असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूदसुद्धा या कायद्यात आहे. तर संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या संदर्भात मोक्काची तरतूद ही केलेली आहे. तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणात असेच काही प्रकारे या आरोपींवर मोक्का लागू शकतो. पण मग अशात यांच्यावर कोणकोणते गुन्हे आत्तापर्यंत दाखल आहेत आपण याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती पाहूयात. त्यात पहिलं मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्यावर दहा वर्षात दहा गुन्हे आहेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत. तर धारूर पोलीस ठाण्यात घुलेवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तर केज पोलीस ठाण्यात एकूण आठ गुन्हे असून मारहाणीचे चार, चोरीचा एक, अपहरणाचा एक, तर दोन हजार एकोणीसमध्ये खंडणीचा एक गुन्हा दाखल आहे. तर अंबाजोगाई शहरात फूस लावून पळवण्याचा गुन्हासुद्धा नोंद आहे. तर दुसरं नाव आहे महेश सखाराम केदार. तर याच्यावर धारूर पोलीस ठाण्यात एकूण पाच गुन्हे असून त्यात मारामारी, चोरी, दुखापत करणं, तर दोन हजार तेवीसमध्ये खुनाचा प्रयत्न करणे असे काही गुन्हे आहेत. त्याचबरोबर सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात सहभागात सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. तर याशिवाय तिसरं नाव आहे जयराम माणिक चाटे. तर जयराम चाटे हा एकवीस वर्षाचा असून त्याच्यावर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षात तीन गुन्हे दाखल आहेत. तर धारूर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी एक गुन्हा, केज पोलीस ठाण्यात दुखापतीचा एक गुन्हा, तर सरपंच देशमुख हत्या प्रकरणात सहभागी असून सध्या तो पोलीस कोठडीत आहे. तर चौथं नाव आहे प्रतीक भीमराव घुले. तर प्रतीक घुले हा चोवीस वर्षाचा तरुण असून त्याच्यावर दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या आठ वर्षांमध्ये केज पोलीस ठाण्यात एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. त्यात मारहाण करणं, दुखापत करणं, गर्दी मारामारीत सहभाग आणि Santosh Deshmukh यांच्या खुनामध्ये सहभाग असून तो सुद्धा सध्या पोलीस कोठडीत आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी कृष्णा शामराव आंधळे हा फरार असून दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या चार वर्षात एकूण सहा गुन्हे हे त्याच्यावर दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात गर्दी जमवणं, मारामारीचे तीन गुन्हे, तर दोन हजार तेवीसमध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा एक गुन्हासुद्धा त्याच्यावर दाखल आहे. शिवाय अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये खंडणीचा एक गुन्हासुद्धा तर केज ठाण्यात दोन हजार चोवीसमध्ये Santosh Deshmukh यांच्या खुनात आरोपी असून तो सध्या फरार आहे. तर याशिवाय सुधीर सांगळे हा देशमुख हत्या प्रकरणात खुनाच्या गुन्ह्यात सहभागी असून त्याच्यावर देखील गुन्हा दाखल आहे. तर सध्या तो पोलीस कोठडीत आहे. दरम्यान आता या प्रकरणावरून भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुकही केले आणि त्यासोबतच एक मागणीही केली. मग ते काय म्हणालेत आपण हे पाहिलं तर सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणी धाराशिवमध्ये मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सर्वपक्षीय नेते सहभागी झाले होते. या मोर्चावेळी सुरेश धस यांनी जोरदार भाषण केलं. तर या भाषणावेळी सुरेश धस यांनी वाल्मिक कराडवर सुद्धा मोका लावा अशी मागणी केली. तर ॲट्रॉसिटी दाखल करू नका म्हणून ज्या आकाने कॉल केला त्याला आरोपी करा. काही लोक आधी म्हणतात मी असं करेन तसं करेन, पण जेव्हा बिनभाड्याच्या खोलीत गेले की सगळे गार होतात. मुख्यमंत्री साहेबांनी आमचं सगळं ऐकलं आहे, मोक्का लावतो म्हणाले, तोही लावला. आता सात जणांना मोक्का लागलाय, पण राहिलेल्या बोकाला सुद्धा मोक्का लागला पाहिजे असं सुरेश धस हे म्हणालेले आहेत. तर मग आता या सर्व आरोपींवर मोक्का लावल्यानंतर पुढं काय होते हे पाहण्यासारखे. अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या या चॅनेलला Subscribe कराय तेवढं विसरू नका.